मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटण शेजारील तिरकवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि 8 फेब्रुवारीला एक गेल्या 26 वर्षापासून गणेश जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं मैदान घेतलं जातं. आणि या मैदान पाठीमागं सुद्धा गेल्या वर्षी जे भाळवणीचं मैदान होतं त्या दिवशी हे मैदान झालं होतं. गेल्या 26 वर्षाची अखंडित अशी परंपरा या बैलगाडी शर्यत मैदानाची आहे. आणि या मैदानाची फाटी कशी आहे, मैदान कसं होणार, 8 फेब्रुवारीला हे मैदान आहे. आपण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून फाटी शेजारी फाटीचं काम चालू आहे, ट्रॅक्टरच्या द्वारे फाटीचं काम करण्याचं काम चालू आहे. एक पलीकडे फाटी होती गेल्या वर्षी, परंतु थोडस पुढं थांबायला जागा नसल्यामुळं त्यांना त्याच फाटीच्या बाजूला लागून फाटी घेतलेली आहे. एक सुंदर आणि भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. मैदानाला खरं तर एक 26 वर्ष मैदान चालतं, म्हणजे एक रास्त आणि रितसर मैदान होणार आहे. या मैदानाची संपूर्ण रूपरेषा आपण आपल्या बरोबर आयोजक मंडळी आहेत तर त्यांच्याकडून आपण ऐकून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय मैदानाविषयी सांगचाल किंवा गणेश जयंतीचं तसं म्हणजे गणेश जयंती असा उत्सव असतो किंवा यात्रेचं, काय मैदानाविषयी सांगचाल?
गेली 26 वर्ष जे गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मंडळ गणेश जयंतीच्या निमित्ताने 7 दिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहे. तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये 1100 लोकसंख्या असल्याच्या गावामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम गणेश फेस्टिवल या नावाने पूर्ण तालुक्यामध्ये नवे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेला असा आमचा गावचा हा कार्यक्रम असून गावची एक यात्रा म्हणून आम्ही या ठिकाणी हा सण साजरा करतो. या जयंतीच्या अनुषंगाने आम्ही गेली 26 वर्षे बैलगाडी स्पर्धेचं मैदान या ठिकाणी आयोजित करतोय. अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी हा मैदानाचा बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम भरवला जातो आणि या ठिकाणी अनेक स्पर्धक जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेरून या ठिकाणी समाविष्ट होतात. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी यावर्षी मंडळाने बैलगाडी स्पर्धा आयोजन करण्याचं आणि शासनाच्या नियमाचे पालन करून आणि शासनाच्या परवानगीने या ठिकाणी बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या बैलगाडी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक चे बक्षीस 71,000 रुपये रोख आणि त्याचबरोबर मानाच्या ढाली, त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस रक्कम आहे 51,000, त्याचबरोबर मानाच्या ढाली, तिसरं बक्षीस 41,000 रुपये, चौथं 31,000 रुपये, पाचवं 21,000 रुपये, सहावं 11,000 रुपये आणि सातवं बक्षीस 7,000 अशा प्रकारे मंडळाने या ठिकाणी बक्षिसाची रक्कम घोषित केलेली आहे. एकही रुपया इकडे तिकडे न करता बक्षिसाची रक्कम सर्व विजेत्या स्पर्धकाला या ठिकाणी मंडळाच्या वतीने मोजून दिले जाणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी ही स्पर्धा आम्ही गेली 26 वर्ष हे मैदान भरवतोय. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन किंवा गैरव्यवहार या ठिकाणी आमच्याकडून होणार झालेला नाही, आज तागायत झालेला नाही. अतिशय उत्कृष्ट असं मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय आणि आमच्या गणेश फेस्टिवलचं दिनांक 7 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी गणेश जयंती दिनापर्यंत या ठिकाणी रोज वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक असे कार्यक्रम या ठिकाणी मंडळ आयोजित करते. आपल्या गावातील सर्व लहान मुलापासून वयोवृद्ध लोकांच्या पर्यंत प्रत्येकाला या कार्यक्रमाचा एक सहभाग, एक साथ व्हावी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी मंडळ आयोजित करते. आणि आमच्या तिरकवाडी गावातील गणेश भक्तांच्या मंडळाचे अध्यक्ष आनंदराव सोनवकर यांच्या विनंतीच्या नुसार या ठिकाणी या बैलगाडी स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करतोय. आणि तशा प्रकारची स्पर्धा तुम्हाला अतिशय मी आपल्या जिल्ह्यातील सर्व बैलगाडी चालक मालक स्पर्धकांना या ठिकाणी मंडळाच्या वतीने आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा आणि उत्कृष्ट पद्धतीचं बैलगाडीचं मैदान तुम्हाला या ठिकाणी अनुभवायस मिळेल. या ठिकाणी मंडळाच्या वतीने मी नक्कीच आपणाला खात्री देऊ इच्छितो आणि आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा अशी मंडळाच्या वतीने आपणास विनंती करतो.
मैदानात सर्वात महत्वाचा घटक म्हणजे बैल आणि बैलाला पळायला फाटी एकदम सुंदर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेजारी आवारात विहीर वगैरे काही नाही ना असं अडचणीसाठी?
नाही, नाही, काही सुद्धा नाही.
कारण काही घटना घडल्या तर आम्ही बाईट घेता येतो, परत लोक आम्हालाच विचारतात शेजारी विहीर वगैरे कुठं नाही?
बरोबर. नाही, शेजारी विहीर नाही आणि गेले 26 वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी कुठल्याही लहान मोठा सुद्धा अपघात झालेला नाही.
हा.
शासनाच्या नियमाच्या अनुषंगाने आम्ही अँब्युलन्सची वगैरे बाकी सगळी व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा असेल ती सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आणि गावातील किंवा पंचक्रोशीतील कुठल्याही लोकांचा या बैलगाडी चालक मालकांना आमच्याकडून कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
दादा, आता मैदानाला समालोचन कोण करणार आहे किंवा कसं?
या ठिकाणी समालोचक म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील बापू सुनील
सुनील मोरे.
सुनील मोरे,
मोरे पेडगावकर यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केले. त्याच्याबरोबर झेंडापंच म्हणून दानावडे बापू कोरेगावकर यांना आपण या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि त्यांच्या निदर्शनास, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा अड्डा उत्कृष्ट करण्याचा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कोरेगाव. नक्कीच चिठ्ठ्या वगैरे सगळ्या रितसर आणि
सर्व व्यवस्थित तुम्हाला इन कॅमेरा दिसेल. इथं तुम्हाला आम्ही हे ठेवलेली आहे, स्क्रीन ठेवलेली आहे, त्याच्याबरोबर ड्रोनची व्यवस्था केलेली आहे. निकाल अतिशय पारदर्शक तुम्हाला या ठिकाणी नक्कीच पाहावयास मिळेल आणि पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही ही तारीख आमच्याकडून आठवणीनं मागून घ्याल अशी मी तुम्हाला या ठिकाणी गावाच्या वतीने, आम्ही मंडळाच्या वतीने तुम्हाला नक्कीच सांगतो.
नक्कीच तुमचा सर्वांचा आत्मविश्वास बघून की मैदान एकदम जबरदस्त होणार आणि 26 वर्षाची परंपरा आहे, 100% मैदान चांगलं होईल अशी मी परमेश्वर चरणी आशा करतो. दादा, कसे मैदानात नोंद कितीला चालू होईल, बंद कितीला होईल?
नोंद सकाळी 8 वाजता चालू होईल आणि बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार 12:30 वाजता नोंद बंद होईल.
आणि साधारणतः आता फाट्या 7च आहेत. ती बैलगाडी मालकांना आव्हान करा की बाबा लवकरात लवकर तुम्ही नोंद, आता कसं आहे जास्त गाड्या आल्यानंतर तुम्हाला घेता सुद्धा येणार नाही, कारण 7 7 49, साधारणतः 450च्या आसपास गाड्या घ्याव्या लागतील.
हा, बरोबर आहे. हो, बक्षीस 7च असल्यामुळं फाट्या 7च आहेत, त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांना लवकरात लवकर येऊन इथं नाव नोंदणी करावी.
आणि आपल्या मंडळाला सहकार्य करावं.
दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय थोडस नियमावली तर बैलगाडी संघटनेची असेल किंवा कसं मैदान होईल?
गणेश फेस्टिवल 2024 आपण श्री गणेश केसरी 2024 या नावाने भरवत आहोत. तर हे मैदान हे गेली 26 वर्षाची परंपरा आहे आणि ह्या मैदानाला आजपर्यंत कोणतंही गालबोट लागलेलं नाही. अगदी निकालाबाबतीत किंवा इथल्या होणाऱ्या व्यवहाराबाबतीत सर्व गाडा मालक चालक इथून आनंदाने गेलेले आहेत. कोणत्याही प्रकारचे इथं भांडण तंटा झालेला नाही. ही 26 वर्षाची आमच्या गणेशाची आमच्यावरती असलेली कृपा बघून आमच्याकडे गाडा मालक चालक आत्ता मैदानाची आम्ही घोषणा करण्यापूर्वीच आमच्याकडे कॉल येऊ लागलेत की मैदान किती तारखेने कसं आहे. तर हे मैदान 8 फेब्रुवारी 2024 ला सकाळी 8 वाजता चालू होणार आहे. तर ह्या ठिकाणी हे जे मैदान आहे ते पूर्णपणे शासनाच्या नियमाप्रमाणे आणि त्यांनी आखून दिलेल्या सर्व नियमानुसार आम्ही पार पाडत आहोत. तसेच या ठिकाणी होणारे मैदान हे पूर्णपणे समस्त ग्रामस्थ तिरकवाडी आणि जय हनुमान फेस्टिवल तिरकवाडी यांच्या वतीनं भरवलं जाणार आहे. इथं कुठल्याही प्रकारच्या इतर लोकांचा हस्तक्षेप होणार नाही. आम्ही पूर्णपणे सर्व गाडा मालक चालक यांना आश्वस्त करतो की त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि त्यांनीही गाडा मालक चालकांनी सुद्धा शासनाच्या नियमात अधीन राहून हे मैदान कसं सुरेख आणि सुंदर होईल याची काळजी घ्यावी.
आग्रहाचा आमंत्रण.
तसेच निसर्गनाळ यांनी आमच्या मंडळाला विजिट देऊन ह्या मैदानाचं बाईट देऊन ह्या मैदानाचं नाव लौकिक अख्ख्या महाराष्ट्रात केल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच दादा. मंडळी बघा, आपण प्रत्येक मैदानात जात असतो. मैदानात गेल्यानंतर कमिटी बघितल्यानंतरच कळतं की ते मैदान कसं होईल. माणसावरती माणसं बघितल्यानंतर कळतं मैदान कसं होईल. ही माणसं बरोबर चांगली येते आणि चांगलं मैदान घेतील. 26 वर्षाची परंपरा आहे. या मैदानाला वेळेत सकाळी 8 वाजता लवकर उपस्थित राहा, लवकर नोंद करा आणि मैदानाची शोभा वाढवा. कारण जबरदस्त फाट्या सुद्धा चांगल्या टाकलेल्या आहेत आणि बैलगाडी मालक सुद्धा काही लोक असल्यामुळे त्यांना माहिती आहे. आता काही दगडी वगैरे थोडीफार फाटीत आहे, ते वेचण्याचं काम चालू आहे. आणि ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता, 2 ट्रॅक्टर लेवलिंगचं पण काम चालू आहे, आता आपण थांबवलेलं आहे. आणि फाटीला समोर तुम्ही उभं राहायला जागा बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून. साधारणतः एक 400-500 फूट पुढे पण थांबायला जागा आहे. आणि जे आहे ते थोडस लेवल वगैरे करून काम अजून करून घेणार आहेत. पाण्याची टाकी बाजूला आहे, पलीकडं डांब वगैरे आहेत, परंतु तिथं ट्रॉल्या वगैरे लावले जातील. सर्वात महत्वाचं बैलांना पाहण्यासाठी फाटी तुम्ही बघू शकताय. फाटी व्हिडिओच्या माध्यमातून एकदम जबरदस्त फाटी आहे. आणि आपण सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा. तिरकवाडी एक छोटस गाव आहे मित्रांनो, परंतु त्यांचं काम फार मोठं आहे. एक 1100 त्यांनी सांगितलं 1100 लोकसंख्या असलेलं गाव आहे, परंतु 26 वर्ष बैलगाडी शर्यत नव्हे तर वेगवेगळे फेस्टिवल घेत असते. तर एक जबरदस्त मैदान होणार आहे. या मैदानाला गेल्या वर्षी भाळवणीचं मैदान असल्यामुळे सगळी लोक तिकडे गेली, परंतु जी पारंपरिक मैदान अशा मैदानाला आपण हजेरी लावा आणि मैदानाची शोभा वाढवा अशी विनंती करतो. थांबतो. जय जवान जय किसान.